लवकरच म्हणजे येत्या नऊ ऑगस्टला रक्षाबंधन येत आहे. त्यानिमित्त सर्व भावांना आणि बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जे बहीण भाऊ काही कारणांमुळे एकत्र येत नाहीत किंवा एकमेकांच्या संपर्कात नाहीत किंवा एकमेकांशी बोलत नाहीत, ते सर्वजण या सणाच्या निमित्तानं एकत्र यावेत, त्यांचं प्रेम अजून पूर्वीसारखं व्हावं अशी प्रार्थना करूयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याचा, प्रेम आणि विश्वासाचा उत्सव आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येणारा हा सण केवळ धागा बांधण्याचा विधी नसून बहीण भावाच्या नात्यातील पावित्र्य आणि दृढतेचं प्रतीक आहे. नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी पुढं रक्षाबंधन संबंधित काही कथाही सांगणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रक्षा म्हणजे संरक्षण, बंधन म्हणजे बांधणे. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधून त्याच्या उदंड आयुष्यासाठी, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्याच्या यशासाठी देवाकडे प्रार्थना करत असते. आणि भाऊसुद्धा या दिवशी आपल्या बहिणीला कोणत्याही परिस्थितीत साथ देईल, तिचं संरक्षण करेल असं वचन देऊन, भेटवस्तू देऊन आपलं प्रेम व्यक्त करत असतो. रक्षाबंधन हा सण आदराचं आणि जबाबदारीचं प्रतीक आहे. रक्षाबंधन ही केवळ एक परंपरा किंवा सण नसून बहीण भावाच्या नात्यातील प्रेम, जिव्हाळा आणि आदर वाढवण्यासाठीचा एक खूप मोठा उत्सव आहे. रक्षाबंधनासंबंधित अनेक कथा प्रचलित आहेत. त्यातलीच एक कथा म्हणजे महाभारतातील द्रौपदी आणि श्रीकृष्णाची कथा. एकदा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम होते आणि त्या जखमेतून रक्त वाहू लागतं. ते पाहून द्रौपदी कासावीस होते आणि आपल्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधते. हे पाहून श्रीकृष्ण खूप प्रसन्न होतो आणि द्रौपदीला अखंड संरक्षणाचे वचन देतो. तेव्हापासूनच रक्षाबंधनाची कदाचित सुरुवात झाली असावी. ही होती पहिली कथा श्रीकृष्ण आणि द्रौपदीची. दुसरी कथा म्हणजे यम आणि यमुनेची. यम एकदा आपल्या बहिणीला म्हणजेच यमुनेला भेटायला गेला नाही, त्यामुळं यमुना नाराज झाली. त्याच्यानंतर जेव्हा यम आपल्या बहिणीला भेटायला जातो तेव्हा तिला वचन देतो आणि तिला वरदान देतो की या दिवशी जे बहीण भाऊ भेटतील त्यांना कधीही अकाली मृत्यू येणार नाही. आणि या दिवशीच यमुनेने यमाला राखी बांधली. ही अशी दुसरी कथा आहे. आता ह्या दोन्ही कथा तुम्हाला माहीत होत्या का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा आवडल्या असल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. रक्षाबंधन हा सण रक्ताच्या नात्यापुरता मर्यादित नसून काही जण सामाजिक सलोखा आणि एकोपा वाढवण्यासाठी सार्वजनिक रक्षाबंधनसारखे कार्यक्रम आयोजित करतात. ज्यांना बहीण भाऊ नाही ते मानलेले बहीण भाऊ एकमेकांसोबत रक्षाबंधन साजरे करतात. काही जण अनोळखी व्यक्तींनाही राखी बांधतात. रक्षाबंधन हा सण प्रेमाचं आणि बंधुत्वाचं प्रतीक आहे.
रक्षाबंधन आपल्याला आठवण करून देतो की नाती किती महत्त्वाची असतात आणि ते जपण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. थोडक्यात काय तर रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्यातील प्रेम, आदर, संरक्षणाची भावना दृढ करतो आणि नाती जपणं आणि नात्याचं महत्त्व हे दोन्ही आपल्याला समजावून सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारा माझा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमधून. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या.